नवरात्र उत्सवाला काही दिवस शिल्लक राहिले असून मूर्तिकारांची लगबग ही आता वाढलेली आहे. मागील वर्षीपेक्षा यंदा देवीच्या मूर्तींच्या मागणीमध्ये वाढ झाली आहे. माती, रंग आणि सजावटीच्या साहित्यामध्ये 30 ते 40% वाढ झाली आहे. तर या क्षेत्रात आता कारागीरही मिळत नसल्याने जास्तीचा वेळ द्यावा लागतोय. देवीचे डोळे, चेहरा, हास्य, हात इत्यादी बारीक सारीक कामं मूर्तिकारांना बारकाईने करावी लागत आहेत. सध्या दुर्गा टेंभी नाका दुर्गेश्वरी देवी, सिंहासनावरती बसलेली देवी, वाघावर बसलेली देवी, सिंहावर बसलेली देवी अशा रूपात देवींच्या मूर्ती तयार असल्याचं आदित्य क्रिएशन्सचे मूर्तिकार आदित्य हिंदळकर यांनी सांगितले.
आता त्याचंच काम करायला बस.
गणपती कसा
50 वर्ष करते मी. मला खूप आवडतोय, छान वाटतं मला नेहमी. कधी गणपती येतात, देवी येते याची मी वाट बघत असते आणि मला खूप काम करताना खूप आनंद वाटतो.
मी दीपाली प्रतीक मुरकर. मला या म्हणजे आम्हाला घरी येऊन 4 वर्ष झालेली आहेत आणि इथे दादा आमचा ह्या देवी गणपती वगैरे सगळं करत असतो. खूप छान वाटतं, तो मलाही करायला देतो. मला ग्रेट एक्सपिरियन्स मिळाला आहे. म्हणजे मी लालबाग साईडला बिलॉंग्स करते, त्यामुळे आमच्या इथे खूप मोठे मोठे कारखाने आहेत आणि ते आम्ही बाहेरून बघत असतो. म्हणजे आम्हाला आतमध्ये जायला एंट्री नसते, त्यामुळे कधीतरी असा विचार आलेला की हे आपल्याला करायला मिळेल का कधी. तर जेव्हा मी ह्या घरी लग्न करून आली तेव्हा मला हे सगळं करायला मिळालं, इतका आनंद झाला, मला खूप भारी वाटतं हे सगळं करायला. कलरिंग वगैरे सगळं, म्हणजे मी बेसिकच करते कलरिंग वगैरे, अजून आखणी वगैरे असं काही शिकली नाही, पण शिकण्याची इच्छा आहे माझी. म्हणजे लालबाग साईडचा माझा अनुभव खूपच ग्रेट आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, लालबागला देव्या गणपत्या खूपच फेमस आहे. आणि इव्हन ठाण्याला येऊन पण मला सेमच एक्सपिरियन्स मिळाला, असं काही वेगळं नाही. म्हणजे ठाण्याला पण गणपती खूप असतात, देव्या वगैरे भरपूर असतं, खूप छान एक्सपिरियन्स आहे.
अनुभव बघायला गेलं तर गेले आता 15-20 वर्ष मी काम करतोय ह्याच्यामध्येच, मूर्त्यांमध्येच. आणि मेन म्हणजे मला चित्र रंगवायला खूप आवडतात. म्हणजे मूर्त्यांपेक्षा चित्रांमध्ये मला खूप इंटरेस्ट आहे. चित्र म्हणजे जसं वाघ येतो, मोर येतो किंवा असे बरेच चित्र असतात मूर्त्यांबरोबर. मला मला त्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो की तो रिअलिस्टिक कसा दिसेल किंवा किती छान दिसेल. कारण बरेच मंडळ असतात, त्यांचं ते असतं की आम्हाला वाघ पण तसाच दिसला पाहिजे. आपण देवीवरती खूप काम करतो पण वाघांवरती कोणच काम करत नाही. ते असे प्लेन कलर मारतात, लाईनी ओढतात की झाला वाघ. पण तसा वाघ नसून वाघाला पण काहीतरी महत्त्व आहे देवीबरोबरचं. म्हणून मला जास्त इंटरेस्ट त्याच्यामध्ये असतो चित्रांमध्ये. साडी नेसवायचं बोललं तर ते एक वेगळा टास्क आहे बेसिकली बघायला गेलं तर. कारण साडी ही वन शॉट नाही बसू शकत. लेडीज नेसतात तेव्हा वन शॉट नेसली जाते, पण ह्याच्यामध्ये बसवायसाठी खूप टास्क असतो, कारण त्याला बऱ्याच कटिंग करावं लागतं. मग त्यांना इस्त्री करून त्या निर्या प्रॉपर सेट कराव्या लागतात. मग त्याच्यानंतर त्याला तिकडे पेस्ट केलं जातं. मग त्याच्यामध्ये काय होतं की वेळ पण खूप जातो साडी नेसवायला. म्हणून मंडळांना आणि ह्यांना विनंती अशी असते की तुम्ही 2 महिने 3 महिने आधी मूर्ती बुक करा, कारण 11th आवरला येतात किंवा एका महिन्यामध्ये येतात आणि नंतर बोलतात की आम्हाला हे सगळं पाहिजेच आहे त्याच्यामध्ये. पण ते आम्हाला कठीण जातं, कारण त्यांची एकच मूर्ती त्यांच्याकडे आहे, पण आमच्याकडे 15-20 मूर्त्या आहेत ना. मग सगळीजणं आपापल्या गोष्टी सांगतील तर आम्हाला तेवढा वेळ मिळायला पाहिजे पेंटिंग करून हे करून, कारण कधी होतं क्लायमेटमुळे ना मूर्त्या लवकर सुकत पण नाही. मग ते भट्टी लावा, सगळं लावा, त्याच्यासाठी वेट करा. मग त्या मूर्त्या आता याच्यामध्ये या 3 मूर्त्या अजून तशाच आहेत, त्यांना आज वाईट मारणार आणि सगळं करायला घेणार. आता राहिले 2 दिवस 3 दिवस. मग तेच आम्हाला म्हणणं असतं की मंडळांनी लवकरात लवकर येऊन संपर्क साधावा की आम्हाला ही मूर्ती पाहिजे, अशी मूर्ती पाहिजे. मग आम्हाला पण वेळ भेटतो त्याच्यावरती काम करायला.
काम आमचं चालू आहे. गणपतीनंतर खूप कमी वेळ भेटतो आम्हाला मूर्ती नवरात्र याच्यासाठी. मूर्त्या वाळवणं ते कठीण जातं आम्हाला, वाळवून पेंटिंग करणं. पण तयारी सुरू आहे, माणसाची गडबड आहे त्याच्यामध्ये. पाऊस कमी पडल्यामुळे मूर्त्या लवकर वाळल्या आमच्या वर्षी. काम चालू आहे. माझ्या मते सिंहासनावर आहे, वाघावर आहे, त्याच्यानंतर टेंबीनागा पॅटर्नमध्ये साधारण 2.5 फुटाची मूर्ती 7 ते 8 हजारपर्यंत जाते. वर्क करून साडीवर, त्याच्यावर साडीवर बुट्ट्या असतात, त्याच्यानंतर डायमंड वर्क आहे, मुकुट असतो. तर आम्ही केस पण घरी लावून देतो. पाऊस कमी पडल्यामुळे आमच्या मूर्त्या लवकर वाळल्या यावर्षी, म्हणजे कमी पाऊस आहे नवरात्रामध्ये. जसं गणपतीमध्ये जास्त पडला पाऊस तर मूर्त्या वाळायला त्रास होत होता, त्यामुळे पाऊस यावर्षी कमी नसल्यामुळे आम्हाला काम आमचं लवकर झालं. सध्या तरी वेळेअभावी आम्ही यावर्षी POPच्याच केल्या आहेत. टाइम खूप कमी मिळाला आम्हाला, त्याच्यामुळे. शाडू मातीच्याही मूर्त्या असतात माझ्याकडे.